मिरज शहरातील श्रीराम हॉट चिप्स हे दुकान नागरिकांच्या जीवाशी थेट खेळ करत असल्याचा थरारक आणि संतापजनक प्रकार समोर आला आहे. या दुकानातून हिरव्या बटाट्यांपासून तयार केलेले चिप्स नागरिकांना खाऊ घालण्यात येत आहेत, हे स्वतः दुकानदारानेही सरळ शब्दांत मान्य केले आहे. हिरव्या बटाट्यांमध्ये तयार होणारे सोलानिन हे विषारी रसायन आरोग्यास अतिशय घातक असून त्याचा पोटदुखी, मळमळ, उलटी, अशक्तपणा ते थेट मेंदूवर परिणाम करणारे गंभीर त्रास होऊ शकतात. काही प्रकरणांमध्ये यामुळे जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता देखील असते. हे चिप्स म्हणजे चव नव्हे, तर नागरिकांच्या आरोग्याचा मोकळा व्यापार. जेव्हा श्रीराम हॉट चिप्सच्या विक्रेत्याला विचारण्यात आलं, तुम्ही हिरवे बटाटे वापरता का? त्याने बिनधास्तपणे होय असा शॉकिंग होकार दिला. या गंभीर प्रकरणावर अन्न व औषध प्रशासन विभाग अजूनही शांत आहे. अशा प्रकरणांवर तात्काळ कारवाई व्हायला हवी असताना तपासण्या निदान म्हणावं इतक्याही होत नाहीत. त्यामुळे नागरिकांचा थेट आरोप, अशा प्रकारांना अन्न व औषध प्रशासनच खतपाणी घालत आहे का? या प्रकारामुळे मिरजकरांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जर उद्या एखाद्याचा जीव गेला तर जबाबदार कोण, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. नागरिकांनी आता एकमुखाने कडक कारवाईची जोरदार मागणी केली असून श्रीराम हॉट चिप्सवर तात्काळ कारवाई करा अशी हाक दिली आहे. आता अन्न औषध प्रशासन विभाग या अशा प्रकारच्या दुकानदारांवर कारवाई करणार की बघ्याची भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ग्रीन क्यों हुआ है?
बटाटा ग्रीन रहता है, हरा बटाटा।
ग्रीन ऐसा ये पूरा बटाटा ही ऐसा होता है?
आता है।
अच्छा, हमेशा आता है।